श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संघर्षातून जन्म यश घेतो. आज आपण स्वामी महाराजांची प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. नक्कीच तुमचा संघर्षसुद्धा तुमच्यासाठी यश घेऊन आला असेल. ही कथा नक्की ऐका, तुमच्या आयुष्यातही तुम्हाला यश नक्की मिळेल. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असतो जेव्हा सर्व काही अंधारासारखं वाटतं, जेव्हा आयुष्याची प्रत्येक दारं बंद झाल्यासारखी दिसतात. पण लक्षात ठेवा, अंधार म्हणजे शेवट नाही, तो नव्या सुरुवातीचा संकेत असतो. आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे अशा माणसाची गोष्ट ज्याने गरिबीत, अपयशात, दुःखात आयुष्याशी लढत स्वतःचं भविष्य घडवलं. तो मुलगा होता राघव. वडील आजारी, आई कामावर, घरात फक्त दोन वेळच्या जेवणासाठी धडपड. शाळेची फी नाही, बूट नाही, पण मनात मोठं स्वप्न, मी काहीतरी करणार. राघव रोज शाळेत जाण्यापूर्वी देवाला म्हणायचा, देवा मला संपत्ती नको, पण आत्मविश्वास दे. लोक म्हणायचे, अरे तू गरीब आहेस, काय करशील? पण राघव म्हणायचा, माझी गरिबी माझी कमजोरी नाही, ती माझी शक्ती आहे. तो शाळेनंतर हॉटेलमध्ये भांडी घासायचा आणि रात्री ट्यूबलाईटच्या प्रकाशात अभ्यास करायचा. 12वीची परीक्षा आली. राघवला वाटलं यावेळी मी नक्कीच पास होणार, पण निकालात त्याचं नाव नव्हतं. तो एकटाच रस्त्याच्या कोपऱ्यावर बसला होता. डोळ्यातून अश्रू, मनात प्रश्न, मी एवढा प्रयत्न करूनही का हरलो? त्यावेळी त्याच्या गुरुजींनी त्याच्याकडे येऊन म्हणाले, राघव, अपयश म्हणजे देवाची शिकवण असते. जे माणूस शिकतो तोच पुढे जिंकतो. त्या एका वाक्याने राघव उठला. त्याने ठरवलं, मी पुन्हा प्रयत्न करणार. जोवर संघर्ष माझा संपत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. राघवने दुसऱ्यांदा परीक्षा दिली. यावेळी तो फक्त पास झाला नाही, तर जिल्ह्यात पहिला आला. लोक आश्चर्यचकित झाले, अरे हा तोच मुलगा ना ज्याचं नाव कोणी घ्यायचंही थांबवलं होतं. पुढे तो कॉलेजमध्ये गेला. शिकत असतानाच पार्ट टाईम काम केलं. त्याच्या प्रत्येक कष्टात आत्मविश्वास होता आणि प्रत्येक घामाच्या थेंबात श्रद्धा होती. काही वर्षांनी राघवने स्वतःचं एक लहान उद्योग सुरू केला. त्या उद्योगाने हजारो लोकांना रोजगार मिळाला. ज्याच्याकडे एकेकाळी अन्न नव्हतं, आज तो इतरांना अन्न देणारा बनला. राघव गावात परत आला तेव्हा सगळे लोक त्याच्या स्वागताला उभे होते. तेच लोक म्हणाले, तू आमच्यासाठी प्रेरणा आहेस. राघव हसला आणि म्हणाला, माझं यश संघर्षानं नाही तर श्रद्धेनं घडवलं आहे. कारण प्रत्येक संघर्षात देव आपल्याला घडवतो. देव म्हणतो, संघर्ष म्हणजे देवाने दिलेली शाळा, जिथे आपण शिकतो सहनशीलता, धैर्य आणि श्रद्धा.
प्रत्येक वेदना म्हणजे पुढच्या विजयाची तयारी. जो माणूस हार मानत नाही त्याला जगात काहीही हरवू शकत नाही. आणि लक्षात ठेवा, संघर्षाशिवाय यश मिळतही नाही आणि यशाशिवाय जीवनाला अर्थ नाही. जर सध्या तुझं आयुष्य संघर्षात आहे तर हस, कारण देव तुला तयार करत आहे. हार मानू नको. एक दिवस तुझा संघर्षच तुझं यश होईल. बाळा, तुला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक कर आणि हा संदेश पुढे शेवटपर्यंत पाहत राहा, भाग्यवंत होशील. स्वामी म्हणतात, बाळा, स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तर ती कधीच तुटत नाहीत. तुम्ही जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी तीच लाकडं तोडली जातात जी सरळ असतात. देव चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना कधीच एकटे सोडत नाहीत. आणि वाईट लोकांना खूप देतो, पण त्यांना साथ ही कधीच देत नाही. स्वतःवर विश्वास ठेवलास तर तोच विश्वास तुमची ताकद बनते आणि तोच विश्वास दुसऱ्यावर ठेवला तर तो तुमचा कमकुवतपणा बनतो. तुमचाही स्वामीच्या संदेशावरती विश्वास असेल तर स्वामी आई मला सदैव साथ द्या अशी कमेंट करा. तुम्ही कधी काळी बरोबर होतात हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे सगळ्यांनाच आठवतं. हे लोक फक्त स्वार्थ आणि मतलबांवर चालतात. त्यांना जोपर्यंत तुमच्याकडून फायदा होत असतो, त्याचा स्वार्थ साधत असतो, तोपर्यंतच ते तुमच्यासोबत राहतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे हवं ते तू कर, तुला हवं ते घड, तुला हवं तर मला सगळं तू सांगून टाक, मग तुला जे हवं तेच होईल. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरतो. कारण जगावर राज्य करणारा, जगावर नजर ठेवणारा तर वरी बसून सर्व काही बघत असतो. तो सर्व जीवांना समानतेने पाहतो, त्यांना कोणीही कमी किंवा जास्त प्रिय नाही. परंतु जे त्यांची प्रेमाने पूजा करतात त्यांच्यात स्वामी आनंदाने राहतात आणि त्यांच्या जीवनात येतात. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली नेहमी काळीच असते. मीच सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास असतो, पण फक्त मीच सर्वश्रेष्ठ हा अहंकार असतो. तुम्ही काय गमावले ज्यामुळे तुम्हाला रडू येतंय? तू काय आणलेस जे तू हरवलेस? स्वामी महाराज म्हणतात, बाळा, तू आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, तुझं नशीब नक्कीच चमकणार आहे.
कोणीही जर आपल्याला खूप त्रास सहन करावा लागत असेल तर तू रडत बसू नको. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई तू ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवंत ठराल. एकदा रडत रडत श्रीकृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो पण माझे कोण ऐकते. फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची गरज असते आणि आज्ञेची आठवण येते. पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो सगळं काही विसरून जातो. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश तुमच्यासाठी देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्यास, पण मी विसरलोय त्याचा रंग ज्याने त्यानेच भरायचा असतो. जीवनात अडचणीत ज्यालाच त्यालाच येतात. जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधी हरत नाही, ते जिंकतात किंवा शिकतात. आयुष्यात आपल्याला कोणाची तरी सोबत हवी असते, कधी मैत्री हवी असते तर कधी प्रेम. प्रेमाची साथ कधीही तुटते पण मैत्री मात्र चिरकालीन टिकत असते. जीवन म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे आपल्यावर आलेले यश असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बागेसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला फाटाळतात त्यांनाच वास्तव्य कळत असते. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनात फक्त दोनच मित्र कमवा. एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. जीवन म्हणजे कधी स्वतःलाच फोन लावून बघा, तो लागणार नाही. तो व्यक्ती दाखवेल जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी मात्र आपण नेहमीच व्यस्त आहोत. जेव्हा तुम्ही स्वामींच्या साधकांना भेटता, ते तुमच्या संपर्कात येतात, तेव्हा न सांगता तुम्हाला स्वामींची प्रचिती येईल. काहीही सांगायची गरज नाही, कुठलीही विधी करण्याची गरज नाही, सर्व मुक्त मनाने, कसलीही जबरदस्ती नाही, कुठेही गडबड गोंधळ नाही. अतिशय शुद्ध आत्म्याची अध्यात्माची परिचिती होते.
मग तुम्ही म्हणायला सुरुवात करा. तुम्हाला कोणीही जबरदस्ती करत नाही. फक्त तुमच्या मनात आपोआप श्री स्वामी समर्थ महाराज यांचे नामस्मरण सुरू करा. तुमचा दृष्टिकोन बदलतो. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला लागतात. तुम्हाला माहिती नसते की तुमचे मित्र देखील स्वामी भक्त आहेत म्हणून ते समजून येते. म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ भक्त कसे मिळून मिसळून राहत असतात. ते अतिशय सुंदर उदाहरण आहे भक्तांचे. तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझा भक्त आहे, तू माझी आई आहेस असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.